तर ते शेवटला म्हणलं काय हो आपलं पहिल्यांदा तुमच्याकडेच घातलेला माल आहे म्हणलं, पैसे भेटू नाही भेटू आपलं डायरेक्ट जायचं म्हणलं, काय अडचण नाही.
नाही, नाही. गाड नाही, गाडीवाले जर आपल्याला भीती घालतायत आणि दुसऱ्याचं जर नाव सांगतायत तर कितपत योग्य आहे मला सांगा.
हा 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 हा.
तुम्हाला तसं वाटलं का तिथं आल्यानंतर आपला रेट कमी गेला?
मला काहीच नाही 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 उलट चांगला गेलाय. मला गाडीवाल्याने भीती घातली मग असं आहे तसं आहे.
हा,
हा
काही लोक काय करतात, निघाला पुण्याला सांगतो मी मुंबईला चाललो आणि जातो पुण्याला.
हा हा
म्हणजे त्याला असं वाटतं की ह्यांचा माल आल्याच्या नंतर आमचं अख्खं मार्केट ढासळते का काय, अशी पण भीती शेतकऱ्याला वाटते.
हा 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 ते पण वाटते ना. इकडं काय गाडीवाल्यांचं काय रनिंग इकडं सोलापूरला तीस किलोमीटरच्या आत आहे इथून पुण्यापेक्षा.
हा हा
पण ते ट्रॉफिकमुळे त्याच्यामुळे ते काय करते तिकडं कटाळा करते, तिकडं कमिशन भेटत नाही आपल्याकडं.
हा
इकडं कमिशन बी भरपूर भेटत त्यांना, त्याच्यामुळे मग त्यांचं एक कल इकडंच आहे. पण शेवटच्या वेळेस मी म्हणलं एक गाडी का ना माझी माझ्या दोन गाड्याचा लॉस केला त्यांनी.
हा
आपण जाग्यावर दिलता काही माल एकशे दोन रुपयांनी दिलता आणि बाकीचा माल तीन गाड्या तिकडं न्यायला लावला बळजबरी.
हा
शेवट म्हणलं जे होईन ते होईन, आपलं इकडं केडीकडेच नाही म्हणजे केडी पुण्याकडं.
हा
गेल्या वर्षी आपल्याकडेच घातला होता ना. तर शेवटला आणलं माझं त्या मालापेक्षा तीस पस्तीस हजार रुपये पट्टी जास्त लागली.
हा. मग मला सांगा, तीन गाड्यामध्ये तुमचं एक लाखाला झोपला ना तुम्ही?
हा, एक लाखाला जवळपास.
बरं, आता तुम्हाला जी हं.
आणि माल बी आहे ना, अं, माल ते माल नेला आणि ह्यो माल नेला, ह्यो सगळ्यात लो क्वालिटीचा माल होता आणि तो सगळा नेला.
तरी पस्तीस हजार वाढले.
हा, आणि आपला पहिला माल नेला होता तो सगळा असा म्हणजे एक नंबर दोन नंबरच साईज होती.
मला हे सांगा, लोक लोक काहीतरी आपल्याला फसवतायत, याची देही याची डोळा.
कारण
माणूस माणसाने जाऊन तिथं पाहावं. वाल्यांनी त्यांचं कमिशन आमच्याकडे भेटत नाही किंवा चुकीच्या पद्धतीने जर काही करत असतील तर मला सांगा, तुम्ही ज्यावेळेस पुण्यात आला परवा आता त्या शेवटच्या ट्रिपला, सगळ्यात आवक कुणाला जास्त होती?
हा हा आपल्याकडे जादा होती.
ठीक आहे. सगळ्यात रेट जास्त कुणाकडे होते?
आपल्याकडेच होते.
मग जर ही अवस्था मला सांगा, चार चार मार्केट आपण चालवतो, एक साधं दुकान नाही चालवत. आज राजस्थान चालवतोय, गुजरात चालवतोय, नाशिक चालवतोय, इंदापूरचं, पुण्यात.
नाही ना, बरोबर आहे.
अहो, घरामध्ये पाहुणे जर आले ना, एखाद दिवशी तारांबळ उडती घरातल्यांना, म्हणजे पाहुण्याला एखाद्या समज कमी जास्त होईल किंवा घरातल्याला कमी जास्त होईल या खळाबळ्यात.
हम्म, हम्म.
एखादं झालं म्हणून काय ते कायमच घर खराब असतं का?
नाही नाही नाही, मी त्याला तीच म्हणलं ना, ते म्हणलं नाही नाही जातानीच चाललं होतं गाडीवाल्याच आमचं, इकडं माल अं, वाढून भेटन.
हा
पण म्हणलं काय होईन ते होईन, मी कुणाचं ऐकलं नाही काय नाही, शेवट आपल्याकडेच आणला, फायदा झाला माझा.
हा
त्यानंतर पुढं काय बोलतोय पण, कारण काय आहे, मी दुसऱ्या गाडीवाल्याकडे म्हणजे दोन तीन गाडीवाल्याला माल नेलता ना, प्रत्येक वेळेस वेगळ्या वेगळ्या आणि, अं, सोलापूरला.
हा हा.
तर तिथं त्यांचं कमिशन वाचून तिथं बांधण्याचं पाचशे वाढून द्या असं तसं.
अच्छा अच्छा, गाडीवाला तिथं भांडत होता
हा, असा प्रॉब्लेम होता.
की पाच आमच्याकडे तसं दिसलं कमिशनचं.
नाही नाही, आपल्याकडे नाही कमिशन, त्याच्यामुळे शेवटचे म्हणलं काही हो आपलं नुकसान हो काही हो, तिकडच जायचं.
आता मला सांगा, पस्तीस हजार रुपये तुमचे वाढले आणि तुमच्या गाडीचं समज भाडं पाच सात रुपये हजार असेल, त्यातले पस्तीस मधले सात हजार होते ना?
हा, सात हजार. हा.
सात हजारातले अजून तीन हजार जरी गाडीला वाढून दिलं तरी तुमचे तीस हजार बत्तीस हजार वाढूनच मिळणार होते ना आमच्याकडं.
नाही ना, भाडं तेवढंच आहे ना, इकडं बी तेवढंच आहे तिकडं तेवढंच घेते तिथून.
ठीक ठीक आहे, ठीक आहे. तरी मी म्हणतो गाडीवाला येत नसेल ना, हजार दोन हजार एक्स्ट्रा घे, पण मला K.
हम्म.
D. चौधरीकडे जायचं.
नाही ना, आता तेच ठरवलंय पुढच्या वेळेस आहे ना, अं, काही हो तिकडं आपलं हजार रुपये वाढून देणं का व्हायना, पण आपलं तिकडंच माल आणायचं.
हम्म.
ते काय इथं लय लॉस होतंय आणि जागेवर बी दिला ना त्याच्यात बी लय ह्यावेळेस माझं नुकसान झालं.
हा, आणि आपा अपप्रचार तुम्ही एखाद्या चांगल्या माणसाबद्दल आहे ना अपप्रचार करणारे जास्त असतात. याची प्रगती होती ना त्याला त्रास देणारे अनेक लोक असतात गावात सुद्धा.
नाही नाही, मी आहे ना तुमच्या परस्पर मी बी त्या गाडीवाल्यांना बोललो एकाला तर डायरेक्ट तिथंच म्हणलं, मी सोलापूरलाच म्हणलं हे फक्त त्यांचं नाव बदनाम केलंय, बाकी काय नाही, फक्त कमिशन साठी चाललंय इकडं म्हणलं.
हा,
आणि आता काय एक जवळचा होता मित्र, त्याच्यामुळे त्याला बोलता नाही आला आपल्याला, असा प्रॉब्लेम झाला.
हे बघा, पण एक लक्षात घ्या.
कारण काय आपलं संभाषण झालेलं तुम्ही रेकॉर्डिंग त्या याच्यावर टाकल्याच्या नंतर ते काय होतं मग मित्रपणात दुरावा येतो ना, त्याच्यामुळे ते त्या गोष्टी म्हणलं नको बोलायला त्याला असं.
हा, ठीक आहे, ऐका, एक लक्षात घ्या.
हा हा
पहिली गोष्ट, तुम्ही चांगल्याला अगदी तुकाराम महाराजांना सुद्धा त्रास झाला हो.
हा हा. हो झाला ना, नाही असं थोडी आहे.
झाला ना. <clears throat> आज त्यांना आणि त्यांची प्रचिती नंतर आली आता आपल्याला, आपण त्यांना ही करतोय, त्यांचे त्यांचे विचार स्वीकारतो, पण त्यावेळेस नाही स्वीकारला,
हो. हो हो. नाही ना स्वीकारला, आता स्वीकारते तर त्यावेळेस नाही ना स्वीकार.
आता स्वीकारतो.
वेळ गेला उपयोग नाही ना काही.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर महाराजांनाही त्रास झाला.
हम्म.
मग हे सगळे विचार चांगले ज्यावेळेस विचार तुम्ही काढताय, तुम्हाला त्रास हाय आहेच आणि ते स्वीकारावाच लागेल तुम्हाला, आणि तो त्रास सहन करून तुम्हाला चांगलं काम करावंच लागेल, चांगलं कर्म करावंच लागेल.
आता जो नाही हो आहे ना, बरोबर आहे ना.
म्हणून मी आहे ना माग हटत नाही. मला जे शेतकऱ्यांच्या विचारांनी चा- मा- माझ्या विचारांनी चांगल्या शेतकऱ्यांचं जर दोन गोष्टी होत असतील तर मी कधीही तुमच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करायला तयार आहे.
हं, हं. नाही आहे ना, फक्त पुढच्या वेळेस जर काय तसं गाडीवाल्यांचं जर नियोजनाचं काय झालं तर ती सोय नाही व्हायची पण आपल्या आहे ना.
मी मी कमिशन कोणाला देणार नाही, तुम्हाला हे सांगतो वाक्य माझं.
नाही नाही तसं नाही, आपलं ते पण गाडीचं ते होणं म्हणजे ऍडजस्ट होण्याजोगतं नाही ना तिथून आपल्याकडून गाड्या अवेलेबल. समजा इथून जर नाही जर
मी गाड्या गाड- मी गाड्या अवेलेबल करून देतो. तुमच्या आजूबाजूला सुद्धा माझ्या गाड्या चांगल्या आहेत बीड आष्टीमध्ये.
असं आहे का?
हा, तुम्हाला गाडीवाला माझ्याकडनं पण देऊ शकतो, पण तो बिचाऱ्याच्या पायावर नाही पाय पाडायचा आपल्याला.
हां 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 हां
महाराष्ट्रात कुठेही गाडीवाला जर आपल्याला यायला अडचण करत असेल तर तुमच्या पाच दहा किलोमीटरवर माझ्याकडे जॉईंटमध्ये नाशिक, पुणे आणि इंदापूरच्या सानिध्यात आलेले अनेक असंख्य गाडीवाले आहेत की जे बिगर कमिशन मध्ये चालतात.
हां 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 हां.
ते तुम्हाला मी कधीही जॉईंट करून देऊ शकतो.
चालेल ना, काहीच अडचण नाही. आता पुढच्या वर्षी आपल्या उन्हाळ्यातच माल निघेल.
हे बघा, दलाल, हे बघा, द- दलाल तुमचा मालक नाही, गाडीवाला तुमचा मालक नाही. तुम्हाला केडी चौधरी सोडून कुठं बी टाकू शकता.
नाही ना.
आम्ही म्हणत नाही की आमच्याकडेच टाकावं.
नाही ना, मी पाहिलंय पण ना दुसरीकडे टाकून तिकडं टाकून आणि आपल्याकडे टाकून पाहिलेलं आहे.
हा
त्याच्यामुळे आपला विश्वास शेवट तुमच्याकडेच चांगला वाटला आपल्याला.
हा. आणि पेमेंटसाठी पेमेंटसाठी माझ्यापर्यंत बी तुम्हाला यावं लागेल नाही.
हॅलो.
माझ्या मॅनेजरने तुमची अडचण लक्षात घेऊन तुम्हाला जास्त लवकर कसं पेमेंट येईल त्याची सुद्धा काळजी घेतलेली.
नाही आप्पांनी सांगितलं ना, आप्पांनी सांगितलं ना, आप्पांची आणि माझी चांगली ओळख आहे.
ठीक आहे ना, मग माझ्यापर्यंत यायचीच गरज पडली ना.
उन्हाळ्यातच आलतो मी.
आपण सांगितलं किंवा मॅनेजरनी सांगितलं किंवा मी सांगितलं, शेवट तिथंच जातो.
नाही नाही. हा हा.
मला सांगा, मी तुम्हाला प्रत्येकाच्या घरात तर जाऊन निर्णयात सामिक सहभागी होऊ शकत नाही प्रत्येकाच्या घरात.
पण माल नाही ना, बरोबर आहे ना.
गाडीवाला कोण कुठं काय महाराष्ट्रात माझ्याबद्दल बोलतोय त्याचंही तोंड दाबू शकत नाही. पण पण मी माझे चांगले विचार माझ्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय.
नाही ना दाबू शकत. हं,
बाबा असा रेट आहे, तसा रेट आहे, तुम्ही माझ्याकडे माल आणा नका आणू, माझ्याकडे या मोकळं या, असा म्हणणारा मी माणूस आहे.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं. हो, आहे ना.
आणि आज तुम्हीच तुमच्या तोंडून सांगता की तीन गाड्या चांगल्या गेल्या आणि हलक्या मालात माझी पस्तीस हजार केडी चौधरीने वाढवले.
हो, वाढले ना पैसे.
हे मला सांगा की जर माझा फायदा असता तर मी गाडीवाल्यांना पहिल्यांदा कमिशन दिलं असतं, येऊ द्या माल येऊ द्या. मला नाही फायदा करायचा आपला स्वतःचा, मला तुमचा फायदा करायचा.
हा, झालं असतं. नाही ना, बरोबर आहे.
मला ज्यावेळेस तुमचा फायदा करायचा ना, तुमच्यासारखे असंख्य हात माझा फायदा करण्यासाठी उ- उ- उभे राहणार आहेत.
नाही राहणार आहेत ना, कारण तुमचं सांगूनच मी समजा तुमचं तुम्ही सांगायचं मार्केट वाढणार आहे वाढणार आहे. त्यानंतर मी माल मस्त ठेवण्याचा प्रयत्न केला, पण ते अं, हे आले ना, स्पॉट आले, काळे डाग आले त्याच्यामुळं.
हा. बरं मला सांगा, ठीक आहे, मी तुम्हाला हेही सांगितलं होतं ज्याचा माल टिकल त्यांनीच थांबा.
हो म्हणले होते ना, पण ते काय मी मस्त प्रयत्न केला, पण ते टिकत टिकण्याचा म्हणजे बेतच नाही दिसला, त्याच्यामुळे मी काढता गेला.
बरं मला मला हे सांगा, मी सांगितलेला कुठला पॉईंट चुकीचा वाटला की बाजार वाढ वाढ वाढायचे सांगितलं आणि वाढले नाही?
हम्म. नाही नाही. नाही, बरोबर आहे ना. ह्यावेळेस सगळे माल म्हणजे व्यवस्थित आवक बिवक तुम्ही जसं सांगितलं समजा मालाचे वाढणार आहेत बाजार, तसे तसे वाढत गेले. पण मला ते लय लोकांचे फायदा, लय जणांचे पैसे वाढले, शेतकऱ्यांचे बी वाढले.
करोडो करोडो रुपये वाढले शेतकऱ्यांचे. हम्म.
पण माझं काय झालं ते काळे डाग आल्यामुळे मला ते थांबायलाच जमलं नाही, त्याच्यामुळे नाही तर माझे बी अजून पैसे झाले असते.
हा.
पण ते काळे डाग एकदा आल्यावर कंट्रोलच नाही झाले.
नाही काय अडचण नाही.
हम्म. आता त्यासाठी काय आता लगेच नियोजन केलंय, खतं बितं भरून सगळं रेडी केलंय, फवारण्या ते चालू आहेत आता.
<clears throat> हो हो हो.
आता हे डिसेंबर मध्येच धरायचं, नोव्हेंबरलाच.
हा हा. आता मला हे सांगा, <clears throat> ह्या सगळ्या चित्रात आता तुमची स्वतःची खात्री झाली.
हम्म. हो, माझी झाली खात्री, माझी खात्रीचा नाही विषय.
हा तर तुम्ही हा तर तुम्ही
फक्त मला जर पुढच्या वेळेस अडचण आली समजा गाडीची त्याची, तर तुम्हाला कॉल केल्याशिवाय तेवढं फक्त.
माझ्याकडं मला फोन करा, माझ्या नंबरवर फोन करा.
हा हा हा.
तुमच्या गावाच्या आजूबाजूला दहा वीस किलोमीटर जे दहा दहा वीस किलोमीटरवर तुमची गाडी माझ्या सानिध्यात चालणारी वर्षानुवर्षे तुम्हाला मी जॉईन करून देऊ शकतो.
हा हा हा. हा, चालतंय ना, काहीच अडचण नाही.
असं
फक्त तेवढीच अडचण आहे, कारण काय आहे, यांना जर म्हणलं तर तिकडे यायला पुण्याला म्हणजे कसं कमिशनसाठी त्यांना दोन तीन तीन हजार रुपये चार हजार रुपये कमिशन मिळतं ना तिकडं, त्याच्यामुळे ते टाळटाळ करतात तिकडे जायला, म्हणजे इकडं आपल्याकडे यायला.
नऊ वर्षापूर्वी मला बीड जिल्ह्यातनं एक गाडीवाल्याचा फोन आला, तुमच्याच तालुक्यातनं.
हा हा.
मला आला, म्हणला मालशेट तुमच्याकडे घेऊन येतोय.
आष्टी झालं
बरे वा म्हणलं, छान घेऊन या.
हा हा
पण ते म्हणले जरा आमचं व्यवस्थित पहा. हा नाही तुमचं व्यवस्थित म्हणजे शेतकऱ्याचं व्यवस्थित पाहणार ना. नाही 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 तसं नाही, <clears throat> आमचं व्यवस्थित पहा म्हणजे तुमचं काय म्हणलं तर नाही म्हणले आमच्याकडे व्यवस्थित पहा.
हा हा <chuckles>
म्हणलं तुमची गाडी सोलापूरला चालते का, दुसऱ्या मार्केटला चालते का?
हा हा
मग आमच्याकडे येऊ नका, तिकडच जा. नाही पण शेत शेतकरी म्हणतोय तिकडे यायचं, मग जर म्हणत असेल त्याच्याकडे वाढ वाढवून घ्या, मी रुपया वाढवून द्या कमिशन देणार नाही.
हा हा. नाही ना.
हा म्हणजे त्यामुळं मला कोणत्या मार्केटचं नाव बदनाम करायचं नाही किंवा मला त्याच्यामध्ये चुकीचं काम करायचं नाही.
ते काय माहिती आहे का, चांगल्या माणसाला आहे ना ते अडी अडचणी येतातच. समजा चांगल्याचंच नाव बदनाम होत असं नाव कोणाचं बदनाम नसतं होत, चांगल्याच माणसाचं बदनाम केलं जातं.
हो हो हो. नक्- हा.
कारण त्याची ती तेवढी कॅपॅसिटी असते, त्याच्यामुळे ते बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो.
हम्म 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 हम्म.
फक्त तो हम्म.
मला उद्या तुम्हाला ऑफिस हा
फक्त ते तेवढा इकडे प्रॉब्लेम चालू आहे तुमच्याविषयी म्हणजे
सगळे महाराष्ट्रात चालू आहे. मा- बघा, तुम्ही चांगल्याला बदनाम करणारे सगळे आहेत.
हां हां. हं, हं.
उद्या तुम्हाला ऑफिसमधनं फोन येईल, तुम्हाला युटीआर नंबर दिला जाईल. तुमचा जवळजवळ दहा बारा दिवस पेमेंट अगोदर तुम्हाला दिलं गेलेलं आहे. तुमच्या खात्यात आलं की मला त्याचा फोटो पाठवा.
हां हां. ठीक आहे ठीक आहे चालतंय, पाठवतो.
Yes, okay.
Okay चालेल.